याची भाकरी पाहतोय आपण या व्हिडिओमध्ये. त्याच्यासाठी मी इथे ज्वारी घेतलेली आहे आणि स्वच्छ निवडून घेतली, वाळवून घेतलेली आहे, म्हणजे भाकरीचं पीठ चांगलं येईल. आणि आता ही ज्वारी माझी 1 किलो आहे. याच्यासाठी प्रमाण मी इथे उडदाची डाळ किंवा अख्खे उडीद दाणे पण आपण वापरू शकतो या पिठासाठी. मी इथे उडीद डाळ घेतलेली आहे. 1 किलोसाठी 1 पाव इथे उडदाची डाळ घेतलेली आहे आणि ती पण स्वच्छ करून निवडून घेतलेली आहे. आणि हे सगळं मिक्स करून आपल्याला दळायचं आहे. याच्यामध्ये दळत असताना इथे 1 चमचा मेथी दाण्या घेतलेले आहेत मी. हे मेथी दाणे आपण भाजून पण घेऊ शकतो किंवा असेच कच्चे पण याच्यामध्ये घालून दळू शकतो. मी इथे असेच घातलेले आहेत. आणि जर आपल्याला या भाकरीमध्ये धने किंवा जिरे पाहिजे असेल तर ते सुद्धा आपण याच्यामध्ये भाजून किंवा तसेच घालू शकतो. धन्याचं प्रमाण इथे 1 वाटी धने आणि अर्धा वाटी जिरं 1 किलोसाठी घालायचं आहे. आता ही याचं पीठ तयार करून घेते. याच्यानंतर आपण भाकरी कशी करायची ती पाहणार आहोत. इथे उडीद मिक्स ज्वारीचं पीठ, कळण्याचं पीठ तयार झालेलं आहे आणि याच्यातलं अगदी थोडंच मी इथे दाखवत आहे. आणि छान रवाळ रवाळ असं पीठ दळून झालेलं आहे. आता याच्या भाकरी आपण करून पाहणार आहोत. आता इथे परातीमध्ये मी पीठ घेतलेलं आहे. हे पीठ दळत असताना आपण याच्यामध्ये मीठही घालून दळून आणू शकतो. आता इथे मी 3-4 भाकरी होईल इतकं पीठ घेतलेलं आहे आणि मी दळताना मीठ घातलेलं नव्हतं, त्याच्यामुळे आता मी इथे मीठ घालत आहे. पाव चमचा मीठ घातलेला आहे. आणि हे पीठ भिजवण्यासाठी गरम पाणी वापरण्याची गरज नसते, कारण आपण याच्यामध्ये उडीद घातलेले आहे. आता पीठ भिजवून घेते. आता पिठामध्ये थंड पाणी थोडं थोडं करून घालून घ्यायचं आहे. आणि इथे मी एकदमच सगळं पीठ भिजवून घेत आहे.
इथे आता मी 2 ते 3 मिनिटांपर्यंत छान मळून घेतलेला आहे आणि एवढं पीठ भिजवण्यासाठी मला या भांडं भरून पाणी लागलेलं आहे आणि एवढं उरलेलं आहे. आता याच्यातला छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे भाकरी करण्यासाठी. हे एकसारखे गोळे मी करून घेतलेले आहे आणि थोडंसं याच पिठाचं घोळण याला मी लावून घेणार आहे. ही भाकरी आपण परातीमध्ये किंवा पोळपाटावर लाटू शकतो आणि उडीद असल्यामुळे तुटत नाही ही भाकरी, छान आरामात शेकल्या जाते. आणि जेवढी पातळ आपल्याला करायची असेल तेवढी पातळ आपण ही करू शकतो. लाटण्याने पण लाटता येते. आणि आता तवावरती मी गरम करून घेतलेला आहे, त्याच्यावरती भाकरी टाकून घेत आहे. आता इथे मी तव्यावरती घालून घेतलेली आहे आणि गॅसची फ्लेम मोठी केलेली आहे आणि वरून अगदी थोडं थोडं पाणी मी इथे लावून घेत आहे. आता इथे एक बाजू झालेली आहे आणि मी छान पलटवून घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूनी अशीच खमंग अशी भाकरी भाजून घ्यायची आहे.
आता इथे सगळ्या बाजूने भाकरी छान भाजून झालेली आहे. आता इथे मी दुसरी पण भाकरी करून घेत आहे. अशाच पद्धतीने सगळ्या भाकरी करून घेते. आता इथे दुसरी भाकरी पण मी तव्यावरती घालून घेतलेली आहे आणि पाणी लावून घेत आहे. आता इथे माझी एक बाजू झालेली आहे. आता इथे खालची बाजू झालेली आहे. आता इथे दुसरी बाजू पण छान झालेली आहे. अशाच पद्धतीने बाकीच्या भाकरी करून घेते. आता इथे माझ्या सगळ्या भाकरी करून झालेल्या आहे आणि छान पातळ झालेल्या आहेत. आणि छान पापुद्रा पण या भाकरींना सुटलेला आहे. तर अशा पद्धतीने करून पहा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.